नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव स्नेहल आनंदपुरी आहे. मी इयत्ता पा पाचवी नवोदय कोचिंग क्लासेसमध्ये बोबडे सरकडे सध्या शिकत आहे. चला, आपण एक गणित पाहणार आहोत. अठरा छेद पन्नास कॉमा चाळीस छेद पंचवीस यांचा लसावी काढा. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य आणि मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. चला तर आपल्याला हे काय म्हणते, यांचा लसावी काढा. तर आपण पहिल्यांदा वर्षा वर्षाचा लसावी काढूता. इथं असा बॉक्स मारायचा. अठरा चाळीस, अठरा आणि चाळीस कोणत्या पाड्यात येते द? तर दोनची कसोटी दोन, बे नऊ अठरा आणि बे दोन्ही चार, हे शून्य जशास तसे. आता नऊ वीस कोणत्याच पाड्यात येत नाही, तर ह्याचा ह्याचा गुणाकार करायचा. बे नऊ अठरा, अठरा गुणिले वीस. काय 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 करते तर अठरा गुणिले वीस करते. शॉर्टकट फॉर्म, अठराचा पाडा दोन पर्यंत म्हणायचा. अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस. इथं आपण छत्तीस लिहूता आणि हे शून्य जशास तसे. चला आता आपल्याला पन्नास आणि पंचवीस चा मसावी काढायचा आहे. तर इथं आपण बॉक्स मारूता. पन्नास पंचवीस. आता पन्नास आणि पंचवीस कोणत्या पाड्यात येतात? पंचवीसच्या. पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस एक पंचवीस. आता दोन आणि एक कोणत्या कोणत्याच पाड्यात येत नाही, म्हणून पंचवीस चा मसावी आला पंचवीसच. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य आणि मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाज्य. आपला लसावी आला तीनशे साठ आणि लसावी आला तीनशे साठ, मसावी आला पंचवीस. Thank you.